निमगाव केतकीमध्ये एका खोलीमध्ये निमगाव केतकीचे प्रमुख नेते, आमदारांचे जवळचे खंड समर्थक, अजितदादा गटाचे जवळचे, अजितदादांचे जवळचे व्यक्ती आज पैसे वाटताना तुम्हाला दिसत आहेत. हातात बंडल आहे त्यांच्या. मला असं वाटतं तो व्हिडिओ सगळ्यांसमोर झालेला आहे. तर मला वाटतं की आम्ही जे बोलत होतो ती गोष्ट खरी ठरली आणि माझं इलेक्शन कमिशनला आव्हान आहे की संबंधित व्यक्तीवर आपण कारवाई करावं, संबंधित व्यक्तीवर तुम्ही बोलून घ्यावं की कोड ऑफ कंडक्ट मध्ये ह्या सगळ्या गोष्टी कशा चालल्या आहेत. त्या रूम मध्ये एका एका जणाला बोलवून घेऊन सांगतात की कुणाला मतदान करायचं, कसं मतदान करायचं. तर मला असं वाटतं की सत्तेचा पूर्णपणे दुरुपयोग झालेला आहे आणि कुठेतरी याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे.
नमस्कार, MAHA चोवीस तास मराठी न्यूज चॅनल मध्ये मी अक्षय यादव आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये आज मतदान होत आहे आणि आज आपण इंदापूर मतदारसंघामध्ये आलेलो आहे. मित्रांनो, आज आजचा दिवस हा अतिशय महत्वाचा आहे आणि आज या सर्व इंदापूर तालुक्यातील बूथ जे आहेत त्या बूथला भेट देण्यासाठी राजवर्धन दादा पाटील आलेले आहेत. आपण त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
कसा उत्साह आहे नागरिकांमध्ये, मतदारांमध्ये?
नाही, आता तुम्ही बघताय की प्रचंड मोठा रिस्पॉन्स नागरिकांनी दिलेला आहे आणि आत्ताशी मला असं वाटतं साडे अकरा वाजलेत. हळूहळू जसं जसं दिवस पुढे जाईल मला असं वाटतं सहा वाजेपर्यंत मतदान करण्याची वेळ आहे. मला असं वाटतं की सत्तर पंच्याहत्तर टक्के मतदान होईल, म्हणजे पूर्ण दिवसामध्ये.
आपण गेल्या काही दिवसापासून, ज्या दिवसापासून मतदानाची घोषणा झाली त्या दिवसापासून आपण प्रचारामध्ये एकदम आघाडीवरती होता, लोकांपर्यंत आपण पोहोचलेला आहात. कसा रिस्पॉन्स वाटतोय लोकांचा, भावना काय आहेत लोकांमध्ये?
नाही, तुम्ही जर बघितलं तर प्रचार हा आमचा दोन हजार एकोणीस पासूनच चालू आहे. आता शेष हा गोष्ट बरोबर आहे की प्रचार म्हणले की थोडंसं इलेक्शन म्हणले की प्रचार हा थोडा जोमाने आपण करायचा असतो, प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून बरेच कार्यक्रम कव्हर झालेले आहेत. त्यामुळं मला असं वाटतं की प्रचंड असा रिस्पॉन्स, तुतारी वाजवणारा माणूस आणि जी पवार साहेबांची जी सांगता सभा झाली, तर मला असं वाटतं इंदापूर तालुक्याच्या इतिहासामध्ये अशी कुठलीच सभा एवढी मोठी झाली नाही. त्यामुळं प्रचंड रिस्पॉन्स पंधरा ते वीस हजार लोकांनी दिला. दुसऱ्या बाजूला एक सभा होती, तिसऱ्या बाजूला एक सभा होती, त्यांची सभेची मिळून त्याच्यापेक्षा डबल लोक इकडे होती. मला असं वाटतं की लोकांनी ठरवलंय की तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या समोर बटन दाबून इंदापूर तालुक्याचा आमदार पवार साहेबांच्या विचाराचा झाला पाहिजे, हा महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये हा आमदार गेला पाहिजे आणि पवार साहेबांनी तर मोठा शब्द दिलेला आहे. तर मला असं वाटतं की जनता त्या अँगलनी मतदान करणार.
कुठेतरी इंदापूर तालुक्यामध्ये निमगाव केतकी असतील किंवा संपूर्ण इंदापूर तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी अशा केसेस समोर आलेल्या आहेत की पैसे वाटपाचे व्हिडिओ समोर आलेले आहेत किंवा लोकांमध्ये जाऊन लोकांना दमदाटी करण्याचे व्हिडिओ आलेले आहेत, पैसे वाटपाचे व्हिडिओ समोर आलेले आहेत.
आम्ही सुरुवातीपासून सांगतोय की मोठ्या प्रमाणामध्ये या तालुक्यामध्ये पैसे वाटप होणार आहे आणि ते होत आहे. आणि मला असं वाटतंय की ती गोष्ट खरी ठरली की निमगाव केतकीमध्ये एका खोलीमध्ये निमगाव केतकीचे प्रमुख नेते, आमदारांचे जवळचे खंड समर्थक, अजितदादा गटाचे जवळचे, अजितदादांचे जवळचे व्यक्ती आज पैसे वाटताना तुम्हाला दिसत आहेत. हातात बंडल आहे त्यांच्या. मला असं वाटतं तो व्हिडिओ सगळ्यांसमोर झालेला आहे. तर मला वाटतं की आम्ही जे बोलत होतो ती गोष्ट खरी ठरली. आणि माझं इलेक्शन कमिशनला आव्हान आहे की संबंधित व्यक्तीवर आपण कारवाई करावं, संबंधित व्यक्तीवर तुम्ही बोलून घ्यावं की कोड ऑफ कंडक्ट मध्ये ह्या सगळ्या गोष्टी कशा चालल्या आहेत. त्या रूम मध्ये एका एका जणाला बोलवून घेऊन सांगतात की कुणाला मतदान करायचं, कसं मतदान करायचं. तर मला असं वाटतं की सत्तेचा पूर्णपणे दुरुपयोग झालेला आहे आणि कुठेतरी याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे.
दादा, लाखेवाडी भागात कुठेतरी बोगस मतदान देखील होताना सापडलेलं आहे. त्या बूथवरती बोगस मतदान करताना कार्यकर्त्यांनी पकडलेलं आहे. कसं बघायचं या सर्व गोष्टीकडे?
आपण जर बघितलं तर तिथं पण राष्ट्रवादी अजितदादा गटाच्याच एका माणसानी, त्यांच्या गावातल्या प्रमुख नेत्यांनी, ज्या माणसाचे घरामध्ये सरपंच पद आहे, ज्यांच्या मिसेस सरपंच आहेत त्या गावाच्या, त्यांनी जारेराव्याची भाषा केली. हे मी नाही, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की बोगस मतदान, त्यांची लोक बोगस मतदान करून होत होते. आमच्या लोकांनी पुढे येऊन ते थांबवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर तुम्ही सगळा एपिसोड ते झालेला बघितला. तर मला असं वाटतं ह्या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो. आणि गुंडगिरी, त्याच्यानंतर फसवेगिरी, त्याच्यानंतर तालुक्यात गोळीबार झाला, तहसीलदारांवर हल्ला झाला, पैसे वाटपाचा कार्यक्रम चाललाय, शिव्या दिल्या जातात, ह्या सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवर आपण जर बघितलं, तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोर लोक बटन दाबून भाऊंना जास्तीत जास्त मतं निवडून देणार आहेत आणि ते त्यांच्या लक्षात आल्यामुळं हे सगळ्या गोष्टी चालल्यात.
राज्यामध्ये महाविकास आघाडीचं वातावरण दिसतंय. इंदापूरची जनता देखील त्या वातावरणामध्ये सामील हो, होईल का, म्हणजे किंवा त्या महाविकास आघाडीच्या बाजूने कौल देईल का?
मला असं वाटतं की मागच्या आठ पंधरा दिवसामध्ये प्रचंड असा रिस्पॉन्स उद्धवसाहेब ठाकरे असतील, नाना पटोले असतील किंवा पवार साहेब असतील, वेगळ्याच प्रकारचा रिस्पॉन्स लोक आता द्यायला लागलेले आहेत. आणि मधूनच लोकांचं एकदम स्पिरिट जागा झालंय की नाही, शेतकऱ्याला वाचवायचं असेल, कष्टकऱ्याला वाचवायचं असेल किंवा युवा पिढीला जर रोजगार निर्माण करून द्यायचा असेल तर महाविकास आघाडीशिवाय आपल्याला पर्याय राहिलेला नाहीये. त्यामुळे मला असं वाटतं ही निवडणूक युवकांनीच हातात घेतली आहे. त्यामुळे मला असं वाटतं युवक पूर्णपणे पवार साहेबांच्या मागे झुकला गेलेला आहे, त्याप्रमाणे पवार साहेबांच्याच मागे सगळे जातील.
संपूर्ण इंदापूर तालुक्यामध्ये सांगता सभा जी पवार साहेबांची झाली त्या भाषणाची चर्चा भरपूर आहे, कसं बघायचं?
नाही, हे बघा, पहिली गोष्ट अशी म्हणजे पवार साहेबांचं भाषण तुम्ही जर नीट ऐकलं शेवटी पवार साहेबांनी हा पक्ष निर्माण केला, पवार साहेबांनी हा पक्ष मोठा केला. शेवटी पवार साहेबांचं नाव आहे म्हणून तर हा पक्ष चालला. आता काही लोकांना वाटलं या मतदारसंघामध्ये की आमची वैयक्तिक ताकद फार मोठी आहे, आम्ही काही करू शकतो या तालुक्यामध्ये, पवार साहेब नसले तरी आम्ही काही करू शकतो, म्हणून कुठेतरी पवार साहेब त्या अँगलनी बोलले. आणि शेवटी हे सगळे लोक गेलेले गद्दार आहेत, सोडून गेले. त्या गद्दारांना पवार साहेबांनी उत्तर दिलं.
मतदारांना काय आवाहन कराल इंदापूर तालुक्यातील जनतेला?
मला जनतेला एकच आवाहन करायचे तालुक्यातल्या की युवकांनी, महिलांनी सगळ्यात जास्तीत जास्त बाहेर यावं, मतदान करावं. शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अधिकार दिलेला आहे आणि त्या अधिकार कसं झाले, मागच्या कोविड पासनं कुठलंच असं मोठं इलेक्शन झालेलं नाही, फक्त लोकसभेचं होऊन गेलं. त्यामुळं इलेक्शन म्हणले की एक लोकशाहीमध्ये एक आनंदाचा स- दिवस असतो की आपल्याला मतदान करायचा अधिकार मिळतो, लोक निवड निवडायचा एक अधिकार मिळतो. हे कुठल्या तरी कोविडच्या काळानंतर थोडंसं कमी झालेले आहे. त्यामुळे मला असं वाटतं की लोक आनंदी आहेत. त्यामुळे मला सगळ्यांना हात जोडून विनंती करायची की आपल्या जवळचा जो कुठला बूथ असेल तिथं जाऊन जास्तीत जास्त मतदान आपण करावं.
शेवटचा प्रश्न दादा, तेवीस तारखेला गुलाल कोणाचा असणार आहे?
गुलाल हा पवार साहेबांचा असणारे, सुप्रियाताईंचा असणारे, तुतारी वाजवणारा माणूस माणसाचा असणारे आणि भाऊंचा असणारे.
दादा, धन्यवाद आमच्यासोबत बातचीत केल्याबद्दल.